रमेश एन अर्कसाली ज्वेलर्स, शुद्धतेचा आणि विश्वासाचा देदीप्यमान वारसा. झगमगते सोन्याचे दागिने, आकर्षक मंगळसूत्र, नेकलेस, राणीहार, चेन, ब्रेसलेट, अंगठ्या, कानातले टॉप्स, झुमके, रिंग्स इत्यादी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं, B I S hallmark आणि मनमोहक डिझाईन्समध्ये, म्हणजे विश्वास आणि सौंदर्याचा परिपूर्ण संगमच. RashiRatna ItalianSilver दागिने, चांदीची पूजेची भांडी, भरीव देवांच्या मूर्त्या, समई, तांब्या, देवीचे मुखवटे, पैंजण, सगळं काही एकाच छताखाली. याशिवाय दिवाळी आणि लग्नसराईकरता खास ऑफर. एक लाखाच्या दागिन्यांच्या खरेदीवर मिळवा दहा ग्रॅम चांदीचं नाणं अगदी मोफत. तर आजच भेट द्या रमेश एन अर्कसाली ज्वेलर्स, दुकान क्रमांक दोन हजार एकशे पंच्याण्णव, भोई गल्ली, बेळगाव. शुद्धतेचा अनुभव घ्या फक्त रमेश एन अर्कसाली ज्वेलर्स यांच्याकडेच.